नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ओल्या बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे ते दाखवत आहे. 2 बटाटे घेतले, ते चांगले धुवून घेतले मातीचे आणि आता सोलून घेतले चिलरने आणि चांगले 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. तुम्हाला माझी रेसिपी आवडते की नाही ते मला माहीत नाही, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आता मी दोन्ही सोलून घेतले, स्लाइस करून घेतले. आता मी धुवून घेते 2-3 पाण्याने आणि यामध्ये थोडीशी तुरटी फिरवून घेते. तुरटीने काळपटपणा माल्ट आणि सगळं खाली बसून जाते ते पाण्यामध्ये. त्यामध्ये धुवून घ्यायचे चांगले आणि एका कपडावर हे बघा थोडेसे सुकून घ्यायचे, पुसून घ्यायचे चिप्स.
तुरटीचा खडा फिरवते.
चिप्स पुसल्यानंतर आपण लगेच तळून घेऊया. ही प्रोसेस पूर्ण 10 ते 15 मिनिटात होऊन जाते. हे बघा, असे एका कपड्यावर मी पुसून घेतले. एक एक पुसत बसायची गरज नाही, असं टिपून घ्यायचं वरच्यावर आणि लगेच कढई ठेवते. आता आपण तळून घेऊया. बाहेरचे खाल्ल्यापेक्षा घरचे केलेले कधी चांगले, म्हणून मी आज बनवून पाहिले. हे बघा, आता तळून दाखवते तुम्हाला. आणि लहान गॅसच ठेवा. सुरुवातीला आपण मोठा गॅस ठेवू शकतो, पण नंतर एका मिनिटानंतर आपण लहानच ठेवायचा गॅस, कारण मोठा गॅस केल्यानंतर ते थोडे लाल होतात आणि लवकर म्हणजे जळून जातात, कुरकुरीत होत नाहीत. कमी गॅसवरच तळायचे. शेवट म्हणजे सुरुवातीला 1 मिनिट मोठा गॅस ठेवायचा, नंतर कमी ठेवायचा. आणि होत आले ना, थोडेसे होत आले की आपण थोडंसं मिठाचं पाणी टाकून घेऊ शकतो याच्यामध्ये. हे बघा, हे मोठा गॅस केल्यानंतर हे असे लाल होतात. हे बघा, आता हे लहान गॅस आहे तर पहा कसे पांढरे शुभ्र आहे, म्हणून लहानच ठेवायचा गॅस. हे बघा, ज्या समजून जायचं, बुडबुडे कमी झाले की समजून जायचं की आपले चिप्स तयार आहेत. हे बघा, फोडून दाखवते आता, कुरकुरीत झाले आहेत मस्त. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.